नमस्कार मंडळी, आज मी एक मस्त अशी हेल्दी आणि आरोग्यदायी भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. ही आहे मोड आलेल्या मेथीची उसळ किंवा मेथीची भाजी. खूप आरोग्यदायी असते. ज्यांना कोणाला शुगर वगैरे असेल त्यांच्यासाठी तर ही खूप अप्रतिम आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ऑलरेडी मेथीला मोड आणलेले आहेत. तर हे पहा मंडळी, मस्त असे मोड आलेले आहेत. 3-4 तास मेथी भिजत घालायची, नंतर ही मेथी बांधून ठेवायची. 20 ते 25 तासात त्याला छान असे मोड येतात. तर आपण आता भाजी करून घेऊया. भाजी करण्याकरिता इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. सोबत त्यामध्ये इथे अर्धा चमचा जिरे, भरपूर असा कांदा घालायचा आहे. कांदा घालण्यात अजिबात कंजूसी करू नका, नाहीतर भाजी अजिबात चांगली लागणार नाही. तर भरपूर असा कांदा घातलेला आहे. आता कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगाचा होईपर्यंत. कांदा छानपैकी लालसर झाला की आपण यामध्ये मोड आलेली मेथी घालून घ्यायची आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता किती छान असे मोड आलेले आहेत. ज्यांना कोणाला शुगर किंवा वजन कमी करायचं असेल तेव्हासुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता. तुम्ही डेलीसुद्धा ही भाजी खाऊ शकता, इतकी अप्रतिम असते आपल्या आरोग्यासाठी. तर मी आठवड्यातून एकदा तरी ही भाजी बनवते. तर आता तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायची आहे. तर परतण्याकरिता इथे मी तेलामध्ये मिक्स करून घेतली आणि त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपण ह्याला मंद आचेवर अशीच तेलामध्ये थोडा वेळ भाजू द्यायची आहे. ह्याने का होईल, छान अशी भाजली जाईल आणि कडवटपणासुद्धा कमी होईल. तर आता 5 ते 7 मिनटं अशी आपण मंद आचेवर भाजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता लालसर अशी झालेली आहे. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद आणि 1.5 चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाला. तुम्ही जे कोणतं खात असाल ते घाला. सोबतच इथे मी एक मोठा चमचा गूळ घातलेला आहे. गूळ घातल्याने का होईल, त्याचा कडवटपणा जरा कमी होईल आणि तिखटसुद्धा थोडंसं जास्त घाला, म्हणजे अजिबात ह्या मेथीची भाजी कडू लागणार नाही. जर तुम्हाला इथे गूळ स्किप करायचा असेल तर तुम्ही यामध्ये साखर किंवा गूळ दोन्हीमधले एक घालू शकता. आता छानपैकी परतून झाल्यानंतर आपण यामध्ये मेथी बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. पाणी घालून झालं की छानपैकी वरून भरभरून कोथिंबीर घालायची आहे. झाकण ठेवून मंद आचेवर पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी शिजून तयार झालेली आहे. तर तयार आहे आपली आरोग्यदायी मोड आलेल्या मेथीची भाजी. आहे की नाही छान अशी मस्त रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्की ट्राय करा.